तर मित्रांनो, आज आपण एका नवीन स्पॉटला व्हिजिट देत आहोत. Pachora तालुक्यातील असलेल्या बहुळा धरणाला आपण व्हिजिट देत आहोत आणि तेथील जो आवार आहे, सुंदर असा नैसर्गिक असा परिसर आहे, त्यालासुद्धा आपण भेट देणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आपला प्रवास आपण इथं सुरू करत आहोत.
बहुळा डॅम, तालुका Pachora, जिल्हा Jalgaon याला व्हिजिट देण्यासाठी आम्ही सकाळीच निघालेलो होतो.
आकाशात काळ्याकुट्ट ढगांनी गर्दी केलेली होती. नुकताच पाऊस झालेला होता आणि अशा रमणीय वातावरणात आम्ही आमचा प्रवास सुरू केलेला होता. जवळपास 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही बहुळा धरणाजवळ पोहोचलो.
हे धरण Pachora तालुक्यातील Veruli या छोट्याशा गावाजवळ आहे. पाचोऱ्यापासून 6 किलोमीटर व Jalgaon पासून 40 किलोमीटर दूर असे हे स्थित गाव आहे. या गावाच्या पश्चिमेस श्री दत्तांचे सुंदर असे मंदिर निसर्गाच्या कुशीत वसलेले आहे. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला बालकवींच्या ओळी मनात व डोळ्यात साठवल्या जाऊ लागल्या. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. रिमझिम चाललेल्या या पावसामध्येच आम्ही येथील भ्रमंती करत होतो आणि दत्त मंदिराच्या आवारात असलेले हिरवगार रान आम्ही आमच्या डोळ्यात साठवत होतो. दत्त मंदिराची एक सुंदर मूर्ती या मंदिरामध्ये आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या शेजारी एक औदुंबराचं छान असं झाड आहे. या मंदिराच्या मागे एक हिरवगार शेत आम्हाला दिसलं. या शेताच्या शेजारी मोठमोठी हिरवीगार फुललेली झाडं जणू काही या शेताचा पहारा देत आहेत की काय असं वाटत होतं. या शेताच्या शेजारी एक जुनी विहिरीचे दर्शन आम्हाला दिसले. या विहिरीचे वैशिष्ट्य म्हणजे या विहिरीला 12ही महिने पाणी असते. साधारणतः 50 फूट खोलीची ही विहीर व तिचा व्यास 20 मीटर इतका आहे. या मंदिरात येताना आपल्याला चिकूच्या मळ्याला लागून रस्त्याने यावे लागते. हा मळा इतका सुंदर आहे की जणू चिकूच्या झाडांच्या पानांनी त्या शेतजमिनीला पांघरून घालून झाकले की काय असाच भास होतो. याच मंदिराच्या समोर लिंबोणीचा मळा आहे. झाडाला लागलेले लिंबू बघून आम्हाला लिंबू तोडण्याचा मोह आवरला गेला नाही.
आम्ही भरपूर अशी लिंब इथे तोडली. येथील छान सुंदर नैसर्गिक वातावरण बघून लहान मुलं सुद्धा खेळण्यासाठी बागडत होती. आभाळ भरलेलं होतं व पावसाची रिमझिम चालू होती. अवतीभोवती असलेलं हिरवगार शेत, समोर असलेला लिंबूचा मळा, बाजूला असलेला चिकूचा मळा, या आवारात असलेली हिरवळ व या सर्वांच्या मधोमध असलेलं दत्त मंदिर, यामुळे येथील वातावरण खूप सुंदर असं होतं. येथील सुमधुर पक्ष्यांचा चिवचिवाट येथील सात्विक शांत वातावरणाला भेदत होता. आता वेळ झाली होती आपल्या महत्त्वाच्या स्थळाला भेट देण्याची, बहुळा धरणाला बघण्याची. Jalgaon जिल्ह्यातील काही प्रमुख धरणे आहेत हतनूर, वाघूर, मंगरूळ. त्याचप्रमाणे या बहुळा धरणाची सुद्धा यात नोंद होत असते. या धरणामुळे बहुळा नदीचे पाणी अडविलेले आहे. या अडविलेल्या पाण्यामुळे दूरपर्यंत या नदीच्या विस्तीर्ण जलाशयाचे आपणास दर्शन होत असते. डोळ्यात साठवता सुद्धा येणार नाही इतका विस्तीर्ण व मोठा जलाशयाचा साठा इथं दिसून येतो. नदी किनारी एक बोट शांत अशा पाण्यावर उभी होती. त्या शांत पाण्यावर उभ्या असलेल्या बोटीला बघून कवितेच्या काही ओळी आठवल्या. जागही न होती, नीजही न होती, न होता अर्थ कशाला, हरपलेल्या या नौकेला गवसे आज किनारा. या छान अशा रमणीय वातावरणाला बघून तिथून निघावेसे वाटत सुद्धा नव्हते. या निसर्ग सौंदर्याचं वर्णन करताना छोट्याशा परीला सुद्धा मोह आवरला गेला नाही.
बारिश के बाद में बहुत सारा पानी है और बहुत अच्छा लग रहा है मुझे यहाँ के। और मैं बोट में बैठने वाली हूँ आज। और तो चलिए मैं बोट को दिखाती हूँ आपको। ये पूरे मतलब हमारा पूरा एरिया है और ये पूरा एरिया है। और यहाँ बारिश के बाद में कितना
Pachora तालुक्यातील 20-25 खेड्यांना व Jalgaon तालुक्यातील 5 ते 6 खेड्यांना या धरणाच्या पाण्याचा फायदा झालेला आहे. येथील जमीन सिंचन क्षेत्राखाली आलेली आहे. 9 दरवाजांचे हे धरण Pachora तालुक्यातील सर्वात मोठे धरण म्हणून ओळखीस आलेले आहे. Pachora नगरपालिकेला याचा पाणी पुरवठा होत असतो. म्हणूनच Pachora व येथील आजूबाजूच्या खेड्यांसाठी या धरणाला येथील संजीवनी असे म्हटलं जाते. या धरणाचे बांधकाम 1978 साली मंजूर झालेले होते. त्यानंतर या धरणाचे काम 1998-99 पर्यंत पूर्णत्वास आले.
आभाळ फिरून येईल, ढग दाटून येतील ग, मनातल्या हुंदक्याचा डोळ भरल पाण्याचा रंग कोणता ह्यो सांग मातीला ग.
सुंदर अशा या बहुळा धरणाच्या जलाशयाला व तेथील असलेल्या आवाराला भेट देऊन आमचं मन प्रसन्न झालं. आता वेळ झाली होती परतीची. जरी आम्ही घरी परतीला निघालो तरी आमचं प्रफुल्लित मन धरणाच्या सुंदर आवारात असलेल्या स्मृतींमध्ये गिरट्या घालत होतं. पावसाळ्यात काढलेल्या या एकदिवसीय ट्रिपचा इथेच समारोप झाला.